कधीकधी तुमची सभ्यता तुमच्यासाठी संकट बनते आणि कधीकधी तुमचे संकट तुमच्यासाठी स्वर्ग बनते. कदाचित हे तुम्हाला तेव्हा समजेल जेव्हा तुम्ही माझी पूर्ण गोष्ट ऐकणार. मला आजही तो दिवस आठवतो जेव्हा मी एका लहानशा जीवाला आपल्या छातीवर घेतले होते, त्या गडबडीतल्या झोपडीमध्ये जिथे मी जमिनीवर पडले होते. मला काहीच कल्पना नव्हती की माझ्या आयुष्यात काय होणार आहे. अचानक काहीतरी माझ्या जवळ आहे असं मला जाणवले आणि मी घाबरले. त्यावेळी मला ते फार भयंकर वाटले. माहीत नाही ते सांगणं चांगलं होईल का नाही, पण मी खूप घाबरले होते. पण काही वेळातच माझं भय थोडं कमी झाले. गोष्ट एका साध्या मुलीची आहे. मी अनेक स्वप्न पाहिली होती, पण नशिबाने मला अशा वाटेवर आणलं जिथे स्वप्नांचा अर्थ दुःख आणि वेदनांमध्ये लपलेला होता. माझं लग्न एक अशा माणसासोबत झाले होते जो माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठा होता. मी एका जॉईंट फॅमिलीमध्ये राहत होते. घरी माझी सासू, नणंद, दीर, जेठाणी आणि जाऊबाईसुद्धा होत्या. असं वाटत होते की मी एका मोठ्या गर्दीत सापडले आहे, जिथे प्रत्येक व्यक्ती मला त्यांच्या इच्छेनुसार बदलायला इच्छित होती. ते मला वारंवार सांगत होते की मी एका गरीब घरातून आले आहे आणि माझा हुंडा न आणल्याचा टोमणा मला नेहमीच दिला जात होता. माझा पती, जो माझ्या आयुष्यात आधार बनायला हवा होता, तोही माझे दुःख आणखी वाढवायचा. माझ्या मनात एक आशा निर्माण झाली होती की एक मुलगा झाल्यावर माझ्या आयुष्यात आनंद परत येईल. मी नेहमी विचार करत असे की जर मी एका मुलाला जन्म दिला तर सारं प्रेम आणि लक्ष त्याच्यावर उधळून देईल. पण ही आशा वेळेच्या बरोबर हळूहळू मंद पडली होती, कारण माझा पती नाही तर माझ्या जवळ येत होता आणि नाही तर मला त्याच्याकडून काही आशा होती. मी अनेक वेळा विचार केला की माझ्या वैयक्तिक विवाहित आयुष्याबद्दल कोणाला सांगू, पण मग मनात विचार आला की माझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवेल, कारण तो बाहेरून एकदम सामान्य माणसासारखा दिसत होता. एक दिवस मी बाजारात राशनचे सामान घेत असताना एक अनोळखी महिला माझ्याजवळ आली आणि ती मला गंभीरपणे पाहत म्हणाली, तुम्ही शिवाची पत्नी आहात ना? मी आश्चर्यचकित होऊन विचारले, तुम्ही मला कसं ओळखता? ती म्हणाली, मी तुमचा फोटो पाहिला होता. मी तिला सांगितलं की मला तिच्याबद्दल काही माहीत नाही. पण मग माझ्या पायाखालील जमीन अचानक सरकली. मी घाबरलेली अशा परिस्थितीत तिला पाहत राहिले. ती म्हणाली, शिवा एक वांज माणूस आहे. तो कधीही तुम्हाला आई होण्याचा आनंद देऊ शकत नाही. बाहेरून तो एका मर्दसारखा दिसतो, पण तो आपल्या आई बहिणींचे ऐकून पत्नीवर अत्याचार करतो. त्याला असं वाटतं की असं करून तो खरा मर्द ठरेल आणि त्याच्या घरातील लोक त्याला असं करण्यासाठी प्रोत्साहित करतात, जेणेकरून त्याच्या आतल्या कमकुवत गोष्टी कोणी पाहू नये. आणि त्याने माझ्यावर पण अत्याचार केले होते, म्हणून मी त्याच्यापासून घटस्फोट घेतला, कारण तो कधीच बाप होऊ शकत नाही. म्हणून तिने आपले जीवन बर्बाद होण्यापासून वाचवलं. माझ्या डोळ्यांसमोर अंधार पसरला होता. मी त्या महिलेला सांगितलं, मला काही माहिती नव्हते. तिने खेद व्यक्त केला, तुम्हाला त्या लोकांनी फसवलं आहे. तुम्ही अजून तरुण आणि सुंदर आहात. तुमच्यासाठी हेच चांगले होईल की तुम्ही त्याच्यापासून वेगळं होऊ शकता. मी तुमच्या भल्यासाठीच हे सांगते. तुम्हाला पाहून मला माझा भूतकाळ आठवला.
तुम्ही देखील माझ्यासारखीच पिळवटलेल्या स्थितीत दिसत आहात. योग्य वेळेत तुमचे संरक्षण करा. मी मनाशी तिच्या शब्दांच्या सत्यतेला समजून घेतलं, पण माझे ओठ चूप राहिले. मी मनात विचार करत होते की तुम्ही असं खोटं का बोलले? मला धोका देऊन नातं का केले आणि मला का फसवलं? मी इतकी चिंतेत होऊन गेली होती की माझ्या आयुष्याचा निर्णय खोट्यावरच घेतला गेला होता. माझ्या प्रश्नांचे उत्तर कुणाकडेही नव्हते. रात्री जेव्हा सर्वजण झोपले होते तेव्हा मी एकटी बसून अश्रूंनी माझ्या हृदयाचा भार हलका करत होते. मी विचार करत होते की आता मी काय करावं? मी या नात्यात राहून माझे आयुष्य असंच बर्बाद करत राहू का, किंवा माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करण्याचे धाडस करावं? हा क्षण होता जेव्हा मी पहिल्यांदा माझ्या बाबतीत विचार करायला सुरुवात केली. हा माझ्या आयुष्याचा एक नवीन वळण होता, पण त्या वळणावर काय करावं हा निर्णय अजून बाकी होता. मी माझ्या आईवडिलांची लहान मुलगी होते. आम्ही पाच बहिणी होतो आणि एक गरीब घरात वाढलो होतो. गरीब होतो पण आईवडिलांनी खूप प्रेमाने आम्हाला वाढवले होते. माझ्या तीन मोठ्या बहिणींचे लग्न झाले होते आणि त्या आपल्या पतीच्या घरात राहत होत्या. जेव्हा मला माझ्या पतीच्या पहिल्या पत्नीबद्दल कळालं आणि हे देखील कळालं की तो कधीच बाप होऊ शकत नाही, तर माझ्या जगात जणू अंधार झाला. कदाचित मी माझ्या पतीसोबत प्रेमाने राहू शकले असते जर त्याने माझ्यासोबत प्रेमाने राहिला असता आणि त्याची सत्यता मला आधी सांगितली असती. आम्ही एक मित्रमैत्रिणीप्रमाणे आयुष्य घालवू शकलो असतो. पण त्याच्या आत प्रचंड राग आणि अहंकार होता. तो आपल्या पुरुषत्वावर कोणालाही बोट उचलू न देणारा होता. त्याच्या मनात हे भरलेले होते की मी एक पुरुष आहे आणि स्त्रियांच्यावर अन्याय करूनच मी हे सिद्ध करू शकतो. त्याच्या या विचारांनी त्याचे जीवन बर्बाद केले होते, पण त्याच्याशी लग्न केलेल्या लोकांचे जीवनही उद्ध्वस्त केले होते. हे सर्व विचार करत मला असं वाटत होते की मी त्याच्यापासून वेगळं होऊन आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करावी. म्हणूनच मी माझ्या आईवडिलांना सांगण्याचा विचार केला होता. पण लवकरच माझ्या मनाने सांगितलं की ते आधीच किती समस्यांचा सामना करत आहेत, त्यांना अजून अधिक भार देणं योग्य नाही. या विचाराने मी आपल्या मोठ्या बहिणीला बोलावून तिच्याशी या सर्व गोष्टींबद्दल चर्चा करण्याचा निर्णय घेतला. ती मोठी होती आणि मला वाटत होतं की ती माझ्या समस्या समजून मला मदत करेल. जेव्हा मी तिला सर्व काही सांगितलं तेव्हा तिने मला एक असं सांगितलं की ज्याने माझ्या हृदयावर आणखी भार टाकला. ती म्हणाली, हे बघ, आपण गरीब लोक आहोत. तू जाणतेस की हुंड्याशिवाय तुझं लग्न कसं झालं. हे संबंध सहज मिळत नाहीत. आता जर तू हे घर सोडून परत आलीस तर तुझ्याशी दुसरं लग्न कोण करणार? तू विचार कर, आपले आईवडील आधीच किती त्रासात आहेत. तुझ्या खाली अजून एक बहीण अविवाहित आहे, तिचे लग्न कसं होईल? मी आश्चर्याने तिच्या गोष्टी ऐकत राहिले. मला वाटले की ती माझ्या दुःखाला समजेल, पण ती माझ्या वेदनांना नजरेआड करत आणि सत्य लपवत बोलत राहिली. ती म्हणाली, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कमतरता असते, पण त्याचा अर्थ असा नाही की घर सोडून जावं. जर तू मला विचारलं तर मी सांगेल की तू आरामात आयुष्य जग आणि देवावर विश्वास ठेव. वेळेनुसार सर्व काही ठीक होईल.
माझ्या बहिणीचे हे बोलणे माझ्या हृदयावर भार बनून राहिले. मी तिला काहीही सांगू शकले नाही. मला वाटलं की ती मोठी बहीण आहे आणि ती माझ्या समस्यांचे समाधान करण्यात मला मदत करेल. पण तिने मला अजून अधिक उलगडले. मी त्यावेळेस शांत होऊन गेले, पण माझ्या आत एक वादळ उठत होते. मी घरात परत आल्यावर मला एक विचित्र रिकामेपणाचे भान झाले. माझ्या मनात प्रश्न होते, माझ्या बहिणीचे सांगणे बरोबर होते का? मी याच समस्यांमध्ये समजूत करून घ्यायला हवी का? पण जेव्हा मी आजूबाजूने पाहिले तेव्हा वाटले की हेच आपल्या जगाचे सत्य आहे. आपल्या आजूबाजूतील महिलाही त्यांच्या आयुष्यात समस्या भोगत आहेत, तरीही त्या आपले जीवन काढत होत्या. मी विचार केला, कदाचित हेच माझे नशीब आहे आणि देव मला या त्यागाचे काहीतरी प्रतिफळ देईल. पण वेळ निघून गेला आणि परिस्थिती आणखी वाईट होत गेली. मी अजूनही आई बनू शकले नाही. हे ऐकून माझे हृदय तुटून गेले. मला चांगल्या प्रकारे माहीत होते की कमी माझ्या आत नाही तर माझ्या पतीच्या आत आहे. त्याने कधीही मला हे सांगितलं नाही, पण त्याच्या पहिल्या पत्नीच्या तोंडून मी हे ऐकले होते. त्याने ही सत्यता माझ्यापासून लपवली होती आणि उलट मला दोष देऊन बदनाम केले की मी बांझ आहे. कारण या पाच वर्षात कधीही माझ्या पतीने ते सुख दिले नाही जो एक पती पत्नीच्या नात्यात असते. तो फक्त माझ्याशी भांडत होता आणि त्याच्या आई बहिणींचे ऐकून माझ्यावर हात उचलत होता. त्याला असं वाटत होते की असं केल्यानेच तो त्याचे पुरुषत्व सिद्ध करेल. त्याने आपल्या आतल्या कमतरतेबद्दल कदाचित आपल्या घरच्यांना देखील सांगितलं नव्हतं. आता त्याच्या आई बहिणींसोबत तो मला तोमणेही देत होता. आता मी त्याच्याबद्दल कोणाशी बोलू आणि काय सांगू? मी आश्चर्याने त्याच्या डोळ्यात पाहत होते. मी विचार करत होते की त्याला माहीत आहे की तो कधीच बाप होऊ शकत नाही, पण त्याच्या वागणुकीत कधीही लाज वाटत नव्हती आणि तो मला टोमणे देऊन आणखी तोडण्याचा प्रयत्न करत होता. माझ्या सासरच्यांनी देखील या बाबतीत मला सपोर्ट दिला नाही. ते देखील मला नेहमीच सांगत होते की माझ्यामुळे त्यांच्या मुलाचे नाव डुबतंय, कारण मी त्यांच्या मुलासाठी वारस पैदा करू शकत नाही. त्यांचे बोलणे ऐकून मला असं वाटत होते की त्यांना सांगावं की ते त्यांच्या मुलाला पाहून सत्याचा सामना करा. पण मी शांत राहिले. माझ्याकडे असा कोणताही आधार नव्हता जो माझ्या बोलण्याला ऐकून आणि समजून घेईल. मी हे सर्व सहन करत करत माझी आत्मा रिकामी झाली होती. मी वारंवार आपल्या हृदयाला समजावलं की कदाचित देव माझ्या त्यागाचा प्रतिफळ मला नक्की देईल. पण दिवसेंदिवस माझी आशा कमी होत चालली होती. मी पाहत होते की परिस्थिती केवळ जशाच्या तशी होती, उलट आणखी वाईट होत होती. माझे आयुष्य एका गोलात फिरत होते, जिथे ना कुठला संबंध होता ना कुठली आशा. माझ्या हृदयात नेहमीच एक प्रश्न होता, माझे जीवन असेच जाईल का? किंवा मला या दरिंद्याच्या मध्ये आयुष्यभर असेच दुःख सहन करावे लागेल? पण उत्तर काही नव्हते. मी एकटीच माझ्या वेदनांसोबत जगत होते आणि कायम देवाला प्रार्थना करत होते की देवा, मला या परीक्षेपासून बाहेर काढ. पण परीक्षा संपण्याऐवजी त्या आणखी वाढत होत्या. असं म्हणतात ना की प्रत्येक स्त्री आई नसते, पण प्रत्येक स्त्रीमध्ये आईचे हृदय असते. माझ्या आत ते हृदय होतं. मी नेहमीच मुलांवर प्रेम करत होते. माझ्या हृदयात मुलांसाठी एक अनोखी बेचैनी होती, जणू ते माझ्या आयुष्याच्या आनंदाचे किरण असावं. जेव्हा मी माझ्या बहिणींच्या मुलांना घेऊन त्यांना हसताना आणि खेळताना पाहत असे, तेव्हा मला असं वाटत होते की काश मीही माझ्या स्वतःच्या मुलांना असं घेऊन खेळले असते.
लग्नानंतर ही इच्छा आणखी वाढली. मी नेहमी विचार करत होते की जर माझे स्वतःचे मुलं असतील तर कदाचित मी त्यांच्या आधारावर माझे आयुष्य जगू शकेन. पण जेव्हा मला कळाले की माझ्या पतीमध्येच काही कमतरता आहे ज्यामुळे मी कधीही आई होऊ शकत नाही, तेव्हा माझ्या हृदयावर प्रचंड भार पडला. ही गोष्ट केवळ माझ्या आयुष्याच्या स्वप्नांना चिरडणारी होती, तर ती माझी हिंमत देखील तोडून टाकणारी होती. ही सत्यता जाणून मुलांप्रती माझे प्रेम आणखी वाढले. मी ज्या ठिकाणी ही मुलं पाहायचे, माझे हृदय हलले जायचे. मला असं वाटत होते की काश माझ्या मुलांनाही माझ्या गोदीत घेतले असते आणि माझे आयुष्य सुखांनी भरलेले असते. पण सत्य असे होते की माझ्या पतीसोबत हे कधीही शक्य नव्हते. खरं म्हणजेच माझे आयुष्य एक मोठे नरक बनून राहिले होते. माझा पती शिवा एक स्वार्थी आणि वाईट व्यक्ती होता, अजून काहीही नाही. त्याच्या हृदयात ना माझ्याप्रती आदर होता ना प्रेम. मला ठाऊक होतं की तो एक चांगला माणूस नाही, पण माझ्या हृदयात अशी इच्छा होती की जर माझी मुले असती तर कदाचित ते माझ्या आयुष्याला रूपांतरित करू शकत होते. त्यांच्यासोबत माझं हृदय शांत झाले असते आणि कदाचित त्यांच्या मदतीने मी आयुष्यातल्या दुःखांना सहन करण्याची ताकद मिळवू शकेन. एक दिवस मी रागात येऊन माझ्या पतीला सांगितलं, माझे तुझ्यासोबत आयुष्य घालवणे म्हणजे एक शिक्षा आहे. हे ऐकून तो क्रोधात मला तोंडावर बोलला, मी तुला सोडायला एक क्षणही उशीर करणार नाही, पण त्यानंतर तुझं काय होईल? त्याच्या या शब्दांनी माझं हृदय चिरडलं गेलं. त्याने सांगितलं, आपले लग्न होऊन अनेक वर्ष झाले आहेत आणि या वर्षांमध्ये तू मला वारस दिला नाही. तुला काय वाटतं, मी तुला सोडून देईल तर तुझं दुसरं लग्न होईल? कोण तुझ्याशी लग्न करेल? मला आश्चर्य वाटले की हा माणूस जो स्वतःच्या आत एक मोठी कमतरता ठेवतो तो दुसऱ्यांवर आरोप कसा लावू शकतो आणि धमकी देताना जरा देखील संकोच करत नाही. मी रागाच्या क्षणात त्याला हे सांगितलं, मला ठाऊक आहे की तुझ्या पहिल्या पत्नीने तुला का सोडलं आहे, कारण तू वांज आहेस. हे ऐकून तो लालबुंद होऊन गेला. उलट मला दोष देऊन सांगू लागला की मी खोटं बोलत आहे, त्याच्यावर चुकीचे आरोप करत आहे. त्याने रागात येऊन मला जोरदार थप्पड मारली. त्याच्या या वागणुकीने माझा आत्मा हादरून गेला. हा माणूस जो मला प्रेमाचा दावा करत होता तो माझ्यासोबत असं कसं वागू शकतो? माझे आयुष्य धूसर आणि वाईट होत चालले होते. माझा आदर या घरात कोणालाही माझ्याविषयी किमान तसूभर देखील नव्हता. घरातील सर्व काम मला करायला सांगितली जात होती. घरात इतरही बायका होत्या, पण स्नानगृह स्वच्छ करण्याची जबाबदारी फक्त माझ्यावर टाकली गेली होती. मला रोज दुर्गंधीयुक्त कचरा उचलून दूर एका कचरा घरात जाऊन टाकावा लागायचा. ती जागा खूप दूर होती आणि गंधाने भरलेली होती. तरीही मला हे काम पुन्हा पुन्हा करावं लागायचं. मला या कामापासून तिटकारा होता, पण माझ्याकडे काहीही मार्ग नव्हता. हे सर्व माझ्यासाठी नरकासारखं होतं, पण मी चुपचाप सर्व सहन करत राहिले. आयुष्यातले दिवस माझ्यासाठी एक नरक होते. मी विचार करत होते, माझं आयुष्य असंच या नरकात जाणार का? माझे हृदय नेहमी निराशेने भरलेले असायचे, पण माझ्या डोळ्यांत एक आशा कायम राहिली होती. मी देवाकडे प्रार्थना करत होते की तो माझ्या परीक्षा संपवो आणि माझे आयुष्य आनंदाने भरावे. पण परिस्थिती अशी होती की प्रत्येक प्रार्थनेसोबत आणखी एक परीक्षा समोर येत होती. आजपर्यंत मला कधीच समजले नाही की माझे आयुष्य अशा कठोर परीक्षा देण्यासाठी आहे का? माझ्या आयुष्याचे रंग कायमचे पुसले गेले होते, किंवा कदाचित मला या सर्व समस्यांच्या बदल्यात काहीतरी आनंद मिळेल का, हे प्रश्न आजही माझ्या हृदयात गुंजत होते.
माझा पती ज्या ऑफिसमध्ये काम करत होता तिथून त्याचे ट्रान्सफर दुसऱ्या शहरात झाले होते आणि कदाचित तिथे त्याला दोन तीन वर्ष लागणार होती. त्याच्या जाण्याची बातमी माझ्यासाठी काही खास आनंदाची नव्हती, नाही दुःखाची. पण त्याने जाताना मला एक असे स्वातंत्र्य दिले होते की मी माझ्या माहेरी जाऊन राहू शकते. ही परमिशन माझ्यासाठी खूप आनंदाचे कारण बनली होती. मी माहेरी गेली, पण परिस्थिती नेहमीच माझ्या बाजूने नव्हती. हिवाळा आला होता आणि माझ्याकडे चांगले स्वेटर घालण्यासाठीही नव्हते आणि या सर्व गोष्टींमुळे माझ्या पतीला काहीही फरक पडत नव्हता. मी काय करते किंवा मी जिवंत आहे का हे त्याने कधीही विचारले नव्हते. त्याने कधीही मला काही विकत घेऊन देण्याची हिंमत केली नव्हती. त्यामुळे हिवाळा सहन करणे हा माझ्यासाठी एक वेगळाच संघर्ष बनला होता. माझी दिराणी मला खूप दयाळू होऊन तिचे जुने कपडे देत होती. ती जरा जाड होऊन गेली होती, कारण तिच्या दोन मुलांचा जन्म झाला होता. तिचे कपडे आधी माझ्यावर अगदी परफेक्ट बसत होते, पण आता जाड होणे कारणी तिचे कपडे मला खूप सैल लागायचे. पण मी मजबुरीने ते कपडे घालत होते, कारण हिवाळ्यापासून स्वतःला वाचवायचे होते. आता जेव्हा मी ते स्वेटर घालते तेव्हा स्वतःला खूप जाड वाटत होते. आरशात माझा चेहरा ओळखणेही कठीण झाले होते. आज एक साधा दिवस होता जेव्हा मला घरातील कचरा उचलून दूर टाकावा लागला. दुर्गंधीने मी माझ्या नशिबावर शोक करत त्या कचऱ्याची पिशवी उचलली आणि त्या कचऱ्याच्या डब्यात टाकायला गेले. हे माझे रोजचे काम होते. आजही मी कचऱ्याच्या डब्यात कचरा टाकायला गेले होते तेव्हा तिथून एक छोट्या मुलाच्या रडण्याचा आवाज येत होता. मला असं वाटलं की कदाचित हा माझा भ्रम आहे, कारण मी कायमच मुलांच्या विषयी विचार करत असे, म्हणून मला तो आवाज ऐकू येत होता असं वाटले. हा आवाज मला सतत येत होता, म्हणून मी घाबरून आजूबाजूला बघू लागले. आवाज कुठून येत आहे ते शोधत होते, पण इथे आसपास काही घरं नव्हती आणि नाही कोणी दिसत होते. मी ठरवले की इथे एखादं मूल असणं शक्य नाही. तरीही माझे मन अस्वस्थ होते. मी परत कान लावून लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा तोच आवाज ऐकला, जणू एखादं मूल जोरात रडत आहे. आता माझ्या मनात विचार आला की मी त्या कचऱ्याच्या डब्यात डोकावून पाहिले पाहिजे. जेव्हा मी कचऱ्याच्या डब्यात डोकावून पाहिले तेव्हा माझ्या आत्म्याला धक्का बसला. खरंच तिथं एक नवजात जन्म घेतलेलं बाळ होते, ज्याची नाळसुद्धा कापलेली नव्हती आणि त्याला कचऱ्यात फेकले होते. जर मी तिथे पोहोचले नसते तर काही तासांतच ते बालक मरणार होते, कारण त्याची स्थिती अत्यंत बिकट होती. मी ते बाळ तात्काळ आपल्या छातीला धरून घेतले आणि जवळच एक नर्स राहत होती, तिकडे धावून गेले. ती नर्स मला ओळखत होती, कारण ती आमच्या घरी अनेक वेळा येऊन गेली होती, विशेषतः जेव्हा माझी मोठी जेठाणी आणि दिराणी डिलिव्हरीला येत होत्या. ती आमच्या परिस्थितीला चांगली ओळखत होती. त्या नर्सने बाळाला उपचार दिले, त्याला औषध दिली आणि दूध दिलं. ती म्हणाली, कदाचित देवाने हे बाळ तुझ्यासाठीच पाठवले आहे. तिने पुढे सांगितलं, कदाचित आता तुझे घर परिवारही नवा आकार घेईल आणि तू तुझ्या पतीसोबत आनंदाने आयुष्य घालवशील. जेव्हा मी नर्सला माझ्या पतीची खरी गोष्ट सांगितली तेव्हा ती आश्चर्यचकित झाली. मी तिला सांगितलं की माझ्या आणि पतीच्या दरम्यान आजपर्यंत कोणत्याही शारीरिक संबंधाचा विकास झाला नाही. कदाचित तो त्यासाठी सक्षम नाही आणि त्याच्या कमतरतेला लपवण्यासाठी त्याने मला दोषी ठरवले आहे. नर्स शांत राहिली आणि म्हणाली, आता तू काय करणार? मी तिला सांगितले, तुम्ही माझ्यासाठी खूप मदत केलीत, त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. मी हे बाळ माझ्या सासरी घेऊन जाईन, पण तिथे सुद्धा मला दोष दिला जाईल.
मी इच्छित नाही की बाळाला तिथे घेऊन जाऊन मी आणखी त्रास सोसावा. आता मी इथूनच माझा मार्ग बदलणार आहे. आजपासून मी फक्त या बाळासाठी जगणार आहे. नर्सने बाळासाठी खूप मदत केली आणि मी बाळाला घेऊन तिच्या घरातून निघाले. आता मला कळत नव्हते की मी कुठे जाऊ. प्रत्येक ठिकाणी माझ्याविरुद्ध प्रश्न विचारले जाणार होते. त्यामुळे मी त्या बाळाला घेऊन रस्त्याच्या काठावर एक झोपडी पाहिली. तिथे थांबले आणि समोर एक बेशुद्ध माणूस पडलेला होता. त्याच्या कपड्यांवरून हे लक्षात आले की तो एका चांगल्या घरातून आला आहे. कदाचित तो दोन तीन दिवसांपासून बेशुद्ध पडलेला होता. त्याचे बूट, बेल्ट आणि सूट सर्व चांगले होते. जेव्हा मी त्याच्या तोंडात पाणी टाकले तेव्हा तो शुद्धीत आला आणि काही मिनिटांतच तो पूर्णपणे शुद्धीत आला. तो बसला आणि म्हणाला, मी दोन दिवस बेशुद्ध होतो आणि माझ्याकडे काहीच नाही. चोरांनी सगळं घालवले. मला आश्चर्य वाटलं. त्याने माझ्या पायात बाळ पाहिलं आणि विचारलं, तुम्ही इथे कसे आलात? मी त्याला माझी सगळी गोष्ट सांगितली. तो देखील आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, आता तुम्ही कुठे जाल? त्याने म्हणाला, जर तुम्ही राग न मानत असाल तर माझ्या घरी चला. पहिले आपण पोलीस स्टेशनला जाऊया, कारण माझा मोबाईल, पर्स आणि सगळं काही चोरी झालं आहे. मी एका कंपनीचा मॅनेजर आहे आणि रस्त्यात काही लोकांनी माझे सर्व काही लुटले आणि मला बेशुद्ध करून या झोपडीमध्ये टाकून गेले. माझे स्वतःचे घर आहे, पण माझे अजून लग्न झाले नाही. मी एक अनाथ आहे आणि या जगात माझ्या जिव्हाळ्याचे कुणीही नाही जो माझ्या भावना समजू शकेल. मीही ठरवले की ही ऑफर माझ्यासाठी आणि या बाळासाठी खूप चांगली आहे. म्हणूनच आम्ही तिघं मिळून त्या झोपडीपासून गणेशच्या घरात गेलो. त्यानंतर मी त्याच्यासोबत राहू लागले आणि त्याची आणि बाळाची काळजी घेतली. त्याने मला विचारलं, तुम्ही माझ्याशी लग्न करणार का? त्याचे ऐकून मला धक्का बसला, कारण हा प्रस्ताव माझ्यासाठी खूप मोठा होता, जो माझ्या आणि या बाळाच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. गणेश आणि मी लग्न केले. यामुळे माझे आयुष्य बदलून गेले. माझ्या आयुष्यात तीन लोक आले होते. त्यातला पहिला हा बाळ होता, दुसरी ती नर्स होती आणि तिसरा गणेश होता, ज्यांच्या चांगुलपणामुळे माझा दृष्टिकोन बदलला. मला पुन्हा असं जाणवले की या जगात अजूनही चांगले लोक आहेत. माझ्या दुसऱ्या पती गणेशने मला आणि बाळाला त्याच्या जीवनाचा भाग बनवले. त्याने केवळ मलाच नाही तर माझ्या बाळालाही त्याच्या हृदयात स्थान दिले. तो एक चांगला माणूस होता, ज्याने माझे जीवन बदलून टाकले. मला गर्व आहे की मी एक चांगला माणूस निवडला, त्याच्या हृदयात सत्य आणि प्रेम आहे. मी त्या बाळाला एका आईच्या प्रेमाने वाढवले आणि त्याच्या हसण्यामध्ये माझं प्रेम पाहून मी अनुभवले की मानवतेचं सर्वात मोठं कौतुक हेच आहे की आपण इतरांसाठी प्रेम आणि सहानुभूती ठेवतो. आणि आज जेव्हा मी हे विचार करते तेव्हा मला खूप गर्व वाटतो. आता मी त्या बाळाला ते सर्व ममता देत आहे जी एक आई आपल्या बाळाला देते. आता माझ्या आयुष्यात आनंद आहे आणि मी आई होणार आहे. मला माहीत आहे की हे माझ्या आयुष्याचा एक नवीन टप्पा आहे, जिथे माझ्या नशिबाने मला एकाच वेळी इतक्या मोठ्या आनंदाचा आशीर्वाद दिला आहे. माझी गोष्ट मला हे शिकवते की जर आपण या जगात चांगुलपणा शोधत असाल तर तो नक्कीच मिळतो. जर आपण इतरांसाठी चांगल्या हेतूंनी काहीतरी केलं तर त्याचे प्रत्युत्तरही नक्कीच मिळते. आज माझ्या आयुष्यात शांतता आहे. माझ्या आधीच्या पतीने माझी एकदाही बातमी घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि मला माहीत आहे की आता माझे जीवन नवीन आशा आणि प्रकाशाने भरलेले आहे. शेवटी मी हे सांगू इच्छिते की प्रत्येक महिला आई नसते, पण प्रत्येक महिलेत आईचे हृदय असतेच. ती सुद्धा एक महिला होती.
जी या बाळाला कचऱ्याच्या डब्यात फेकून दिले होते. पण देवाची कृपा होती की हे बाळ मला भेटले. आयुष्यात कधी कधी आपल्यावर इतक्या मोठ्या समस्या येतात की आपण स्वतःला खूप कमजोर वाटायला लागतो. पण देवाची लीला फार मोठी आहे. तो मिनिटात आपलं नशीब बदलून टाकतो. ह्या बाळाने माझ्या आयुष्यात येऊन प्रेम, महत्त्व आणि शांतीच्या नवीन लहरी आणल्या आणि आता मी गणेशच्या बाळाची आई होणार आहे. गणेश सुद्धा या बाळाला खूप प्रेम करतो. गणेश म्हणतो, मी सुद्धा अनाथ होतो. मला माहीत नाही की माझे आईवडील कोण होते, कारण मी लहानपणीच अनाथ आश्रमामध्ये वाढलो. म्हणूनच मी या बाळात स्वतःला अनुभवतो आणि ह्या बाळाने माझ्या आयुष्यात आनंद आणला आहे आणि तूही माझ्या आयुष्यात येऊन रंग भरले आहे, जे मी हक्काने मिरवावे असं वाटतं. आणि शिवाने मला घटस्फोट तर दिला होता, पण तो म्हणाला होता की मी वांज आहे. पण काहीच दिवसांनी शिवाच्या तोंडावर एक थप्पड पडणार होती की तो एक नामर्द माणूस आहे, जो देवाने एक माणूस बनवला असला तरी त्याला महिलांची इज्जत करायला येत नाही. कृपया तुम्ही मला सांगा, मी गणेशशी लग्न करून योग्य निर्णय घेतला की चुकीचा? गणेश एक खूप चांगला माणूस आहे. जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण भेटू एका नवीन रोमांचक गोष्टीसह. कृपया आपले प्रेम आणि आशीर्वाद कायम ठेवा. सर्वांना माझा प्रेमपूर्ण नमस्कार.